哎呀，局长。 नाव विराज देसाय गोवा विभाग बजरंग दलाचं संयोजक हो या न्यानं आज आम्ही माझ्या वगडा आसात कपिलदत्त तारसेकर तसेच दार, गोवा विभागाचे सहसंयोजक हो दारबंदोडा प्रखंडाचे संयोजक हो अबी पारकर आणि जमिले सगळे कार्यकर्ते आज बजरंग दल तथा शिवसाम्राज्य कळे यांनी एक अनु, अनुमोदन जे असा ते आम्ही पोलीस स्टेशनार कुळ्या ह्या पुलीस स्टेशनार कडेन असा कारण फाल्यां सोमाराक ईद ए मिलाद अन्न बी ईदाची एक प्रोसेशन त्यांचे जुलूस जो असा तो एक गेली दोन वर्सांत बाजारात शक्ती प्रदर्शन आपले करता आणि परत शक्ती प्रदर्शन म्हणपाचें कारण एक धार्मिक विधी ती त्यांची पण शक्ती प्रदर्शन म्हणपाचे कारण इतक्याच पुरते आले कारण थं ये ह्या वाठारांत जर आम्ही पळोवंक गेले जाल्यार हाडली देडशे ते दोनशे किंवा तीनशे म्हणूया मॅक्झिमम दादले बायलो भुरगीं सगळे धरून एक तीनशे लोक ह्या वाठारांत मुस्लीम समुदयाचे रात वी आर नॉट अगेन्स्ट एनी सेलिब्रेशन ऑफ एनी रिलिजियस एक्टिविटी पण तीनशे लोक आशिल्ल्या वाठारांत हजारांनी लोक या, या जुलुसाक खंयच्यान तयार जातात ते कर्नाटक साकून जवळपास आशिया लागीच बॉर्डर असले कारण बेळगाव रामनगर ह्या वाटारातले लोक हंगा या जुलूसाक योप लागतात हळूहळू ते हंगा स्थायीक जातात आणि गोयांक तुम्ही आसतले बारीक बारीक जे धंदे जे पहिले आमचे लोक करताले ते आज तरी विलुप्त जावपाक लागले आसात त्यांचे लोक तो धंदो म्हाका तेजेर कांयच कायच ना पण फक्त इतकेंच की धार्मिक विधीच्या शक्ती प्रदर्शन करप बाजारांत येवप नारेबाजी करप आणि नारे, नारे म्हणून एक भलतेच लोकांक प्रवोक करणारे झगड्यांक प्रवोक करणारे नारे, कर नारे, नारे दिवप देंगे, देंगे आणि असे जे नारे असतात हे नारे दिवप आणि तरी प्रवोक करप मागीर कम्युनल डिस्टर्बन्स जावपाक वेळ ना लॉ ए ऑर्डर सिच्युएशन जर जाऊ असले असल्या गोष्टींनी वेळ वेळ ना कारण लॉ ए ऑर्डर हा कसली धमकी शिटका अशी दिना पण एक शिटकावणी प्रशासनाक कारण व हिंदू बहुल असो गाव असा वाटार आसा नाईटी नाईन पर्संट लोक हिंदू लोक जे असतात हिंदू मेंटेलिटीचे लोक हिंदू लोक हंगा रावतात हिंदू धर्माक मांडणारे लोक रावतात तर हा की जर तर अशी एक त्यांची प्रथा ही फाटले आणि ही च पहिलीची ट्रेडिशन नी, तर गेली फाटले दोन तीन वर्सां भीतच हे नवीन सुरू झाले हे तिसरे वरच तीनच वर्सं झाली हे ते सुरू केलं आज तेजेर आळ हाडली जर मला दिसतं बरं जातले क्या जर तर हे प्रोसेशन असे आले आणि असे नारेबाजी झाली आणि मनशाक जर वाईट दिसले चवथीचे दीस असतात फाल्या धा दिसांचो अनंत चतुर्थीचं गण गणेश गणेशाचे पंडाल कितकेशे वाटेर आसात आणि जर तर विसर्जनाच्या वेळार जर तर खूप दोन्ही रॅली कलेप्स मदीं आयल्यो किंवा आमचे हिंदू भुरगे जर तर एक उभे आसात आणि त्यांचे प्रोसेशन थंय आले आणि जर तर तेंच्या मदीं जर हाडामारी किंवा असं किती अनटुवर्ड इन्सिडंट जर जालो ज्यार हिंदू भुरग्यांक भुरग्याक जबाबदार धरपाचें कारण प्रशासनाकडे ना कारण प्रशासनाक आम्ही बद्दल जें आसा सविस्तर एकशे एक देडशे प्लस लोकांनी सायन मारून एक निवेदन दिल्लें असा कित्याक जेन्ना रामभूमीचे जन्म राम प्राण प्रतिष्ठापन झाले त्या दिसाक एक असोच हर्षोल्लासाचो महोल असले कारण एक आम्ही बारीकशी प्रभात फेरी काढलेली त्या फेरयेक लोकांनी ह्याच लोकांनी जे आय जुलूस सोदतात ह्याच लोकांनी तेजेर आक्षेप घेतला आणि तरी तोमडे मारप तरी झगडी करप आडोव असले प्रकार ह्याच गावांत झाले सारक्या गावात हिंदू बहुल अशा गावात एक ज्या जाग्यार जा दोनशे देडशे लोक असतात त्या गावांत जर तर असलो प्रकार जाल्यार म्हाका दिसता इट इज इट इज नॉट सेफ ऑन इन ऑन द दे ऑस्पिशियस डेज ऑफ गणेश चतुर्थी ह्या गणेश चतुर्थीच्या ह्या काळावधी काळावधी भितर मला दिसता असले एक जुलूस काढून लोकांक हानी झगड्यांक प्रवृत्त करचे नी आ, लेट नॉट पूट आवर यूथ इन डेंजर म्हणतात त्या प्रमाणे कारण जर तर झाले जाल्यार झगडी जातली वाद नका खची गोष्ट म्हणतात प्रिकॉशन इज बेटर देन क्युअर जर असे म्हणतात जाल्यार आयच्या आयज त्यांची जी परमिशन त्यांच्या जुलूस काढपाल दिला ते प्रशासना प्रशासनाकडे मागता की आयच्या आयज ती प्रशासनाची परमिशन जुलुसाची परमिशन प्रशासनान कॅन्सल करची सबडिस्ट्री मेजिस्ट्रेट एस डी एम तसेच एस डी पी ओ आणि पी आय यांक निवेदन जे असं हे सविस्तर पवलेकडे असा मला हा अपेक्षा करता की सगळे सरकार जे सरकारी यंत्रणा खूप हुशार असा पर्यंत त्याने अभ्यास करून दिसतं आईचे जात तितले बेगीन हे परमिशन कॅन्सल करचे आणि आणि हो जुलूस जो असा हे परमिशन पर्मिशन कॅन्सल करून ईद सेलिब्रेट करू दी वी आर नॉट अगेन्स्ट ईद परत एकदा ऑन ऑन रोल ऑन ऑन विडियो सांगता मिडियाक सांगता आम्ही ईद्या अगेन्स्ट नात ईद इज अ ईद इज प्र आम्ही भरगेपणाच्यान पळत आयल्ले असा ईद इज अ सेलेब्रेशन टू बी सेलेब्रेटेड इन कंपाउंड ईद खंच रथ घेऊन भोवपा सारखी ईदाक असे नवीन किती तरी सुरू करून तुम्ही बंद झाले मागीर त्रास करून घेपचे असे कारण करिनाकात ईद इज नॉट अ प्रोसेशन ईद इज अ सेलेब्रेशन टू बी सेलेब्रेटेड इन द कंपाउंड तुम्ही ईद सेलेब्रेट करात शांततेन करात उमेदीन करात प्रोसेशन काढून फक्त शक्ती प्रदर्शन करपा कर मार्केटात येणारकात इतके सांगता आणि सगळ्यांच्या सगळ्यांच्या परमिशन हा सांगता गावच्या लोकांक जेव्हा नाका म्हणता गावचे लोक नाईंटी फाय पर्संट लोक असे मायंडाचे असतात की त्यांना हंगा हे प्रोसेशन नाका तर म्हाका ना दिसते फक्त एक दोन पर्सेंटा खाती त्यांना करपा खातीर हे प्रोसेशनाची परमिशन सरकारान दिवची नाही आणि ही कॅन्सल करची हे सांगता जय श्रीराम Jô, Jô,